बिहारमधून एक अजब प्रकरण समोर येत आहे. एक व्यक्ती त्याच्या दोन बायकांमध्ये वाटला गेलाय. हा निर्णय पोलीस कुटुंब समुपदेशन केंद्राने दिलाय. त्या व्यक्तीवर आरोप करण्यात आला होता की त्याने पहिल्या पत्नीला न सांगता दुसरं लग्न केलं होतं. जेव्हा पहिल्या पत्नीला दुसऱ्या लग्नाबद्दल कळलं त्यावेळी तिने पोलिसात तक्रार दाखल केली. कुटुंब समुपदेशन केंद्राने दोन्ही बाजू ऐकत निर्णय दिला, ज्यामुळे सर्वच चक्रावून गेले. पहिल्या पत्नीकडून त्या व्यक्तीस दोन मुली आहेत. नेमकं नेमकं प्रकरण काय आहे? हे प्रकरण पूर्णियातील रुपौली पोलीस ठाणे परिसरातील आहे. येथे एका व्यक्ती व्यक्तीने सात वर्षापूर्वी दुसरं लग्न केलं होतं. त्याने या लग्नाबद्दल आपल्या पहिल्या पत्नीला काहीच सांगितलं नव्हतं. पहिल्या पत्नीला ज्यावेळी पत्नीच्या दुसऱ्या लग्नाबद्दल कळालं त्यावेळी धक्का बसला. तिने याबाबत पोलिसात तक्रार केली. प्रकरण पोलीस अधीक्षक कार्तिकेय शर्मा यांच्यापर्यंत पोहोचलं. त्यावेळी पोलीस अधीक्षकांनी हे प्रकरण कुटुंब समुपदेशन केंद्राकडे सोपवलं. कुटुंब समुपदेशन केंद्रात गेल्यानंतर पतीने पहिल्या पत्नीचे आरोप मान्य केले. त्याने सांगितलं की मला माझ्या पहिल्या पत्नीकडं आणि मुलांकडं परत जायचं आहे, मात्र माझी दुसरी पत्नी मला थांबवते. दुसऱ्या पत्नीकडून त्या व्यक्तीस मुलं आहेत, त्यामुळे तो निर्णय घेऊ शकत नव्हता. ज्यावेळी तो पहिल्या पत्नीकडे जायचा त्यावेळी दुसरी पत्नी त्याला धमकी द्यायची. यामुळे दोन्ही पत्नींच्या भांडणात तो तणावात होता. यावर कुटुंब समुपदेशन केंद्राने या प्रकरणी अजब तोडगा काढला आहे. केंद्राने त्या व्यक्तीला आठवड्यातील चार दिवस पहिल्या पत्नीकडे आणि तीन दिवस दुसऱ्या पत्नीसोबत राहण्यास सांगितले. मात्र यावर दुसऱ्या पत्नीने आक्षेप घेतला. त्यानंतर केंद्रानं बायकांमध्ये आठवड्यातील तीन तीन दिवसांची विभागणी केली आणि एक दिवस तो स्वतः ठरवू शकतो त्याला कोणत्या पत्नीसोबत राहायचं आहे. समुपदेशन केंद्राच्या या निर्णयावर दोन्ही बायकांनी संमती दर्शवली. त्याशिवाय केंद्राने त्या व्यक्तीला आदेश दिला की त्याने पहिल्या पत्नीला मुलां पत्नीच्या मुलांना सांभाळण्यासाठी चार हजार रुपये द्यावे.